नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांची सकाळ शांततेत जाईल. दुपारनंतर आवक कमी होईल, परंतु नंतर वाढू शकते. घराच्या दुरुस्तीच्या कामावर खर्च होऊ शकतो. अनावश्यक प्रवासाचीही शक्यता राहील. दिवसाच्या शेवटी तुम्ही मित्रांना भेटाल आणि नवीन काम मिळेल. व्यवसाय सामान्य राहील. नोकरीत जास्त काम होऊ शकते. प्रियकराशी वाद होऊ शकतो. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज भगवान श्रीकृष्णाला लोणी आणि साखरेचा अर्पण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी राग टाळावा लागेल. कामे वेळेवर होतील, प्रवास सुखकर होईल. धनलाभ होण्याची शक्यता आहे. यशस्वी व्यवसायात फायदेशीर सौदे होतील. नोकरीत बढतीची संधी मिळेल. संध्याकाळी भीती आणि चिंता राहील, परंतु उत्पन्न चांगले होईल. कामात गती येईल. दुःस्वप्न येऊ शकतात. त्वचेशी संबंधित तक्रारी असू शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांच्या समस्या संपल्यावर प्रभाव वाढेल. रागही वाढेल. उत्पन्नाशी संबंधित अडथळे दूर होतील. तुम्हाला संपर्कांचा फायदा होईल आणि दिवसभर शांतता राहील. राजकारण्यांसाठी हा दिवस महत्त्वाचा असेल. मोठे संपर्क तयार होतील आणि तुम्हाला नवीन पद मिळू शकेल. व्यवसायात तेजी येईल. नोकरीत जबाबदारी वाढू शकते. टाचांमध्ये वेदना आणि निसर्गात दुःख असू शकते. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला फळे अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना दिवसभर कोणतीही विशेष समस्या येण्याची शक्यता नाही. आर्थिक बाजू मजबूत राहील आणि रखडलेल्या कामांना गती मिळेल. सरकारकडून सहकार्य मिळेल आणि विरोधक शांत राहतील. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. जुने मित्र भेटतील आणि प्रवास सुखकर होईल. दिवसाचा शेवट चांगला होईल. व्यवसायात चांगले काम होईल आणि नोकरीत अधिकारी सहकार्य करतील. तुम्हाला प्रेमात यश मिळेल आणि तुमच्या जीवनसाथीकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना पैशाची आवक चांगली होईल, परंतु कोणाकडून मदतीची आशा व्यर्थ ठरेल. तुमची फसवणूक होऊ शकते. स्वभावात आक्रमकता असू शकते. तुमचा विश्वास असलेले लोक तुमच्याकडे संशयाने पाहतील. कामात विलंब होऊ शकतो. धन आणि सन्मान हानी होऊ शकते. तुम्हाला एखाद्या मित्राची मदत करावी लागेल. संध्याकाळी व्यवसाय सुरळीत होईल आणि नोकरीत उद्दिष्टे साध्य होतील. कठोर परिश्रमाचा लाभ मिळेल. निकाल तुमच्या बाजूने लागेल. विद्यार्थी स्पर्धा जिंकतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांच्या दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्नात घट होईल. कामात अडथळे येतील. दुपारनंतर अडचणी वाढतील. संध्याकाळपासून वेळ सुधारेल. उत्पन्न वाढेल आणि वादातील बाजू मजबूत होतील. वेळ चांगला जाईल. काळजी संपेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. व्यवसाय सामान्य राहील. नोकरीत बदलाची योजना असेल. संध्याकाळी वैयक्तिक जीवनात समस्या उद्भवू शकतात. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोक एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला भेटतील. चांगले उत्पन्न मिळेल आणि कामे वेळेवर पूर्ण होतील. नवीन कामाची रूपरेषा तयार होईल. तुम्हाला संपर्काचा लाभ मिळेल. योजना यशस्वी होतील. दुपारनंतर काळजी घ्यावी लागेल. स्वतःवर अधिक विश्वास ठेवा. अनोळखी व्यक्तींशी व्यवहार करू नका. चोरी वगैरेची भीती असते. संध्याकाळी व्यवसाय सुरळीत होईल आणि नोकरीत तुम्हाला हवे ते करायला मिळेल. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला तुपाचा दिवा अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ आनंद देईल. उत्पन्नात सुधारणा होईल. कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ मिळेल. अज्ञाताची भीती टाळा. गमावलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. घरात शांतता राहील. तुम्हाला कुटुंबाकडून पाठिंबा आणि मुलांकडून सहकार्य मिळेल. नवीन ठिकाणी भेट देण्याची संधी मिळेल. व्यवसायात भरभराट होईल आणि नोकरीत वरिष्ठता वाढेल. प्रियकराकडून अपेक्षा असतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास उच्च राहील. आज तुम्ही जुन्या मित्रांना भेटाल आणि तुमची कमाई सुधारेल. काम सुरळीत पार पडेल. सर्वांचे सहकार्य मिळेल. दुपारी तणाव आणि वाद होऊ शकतो. संध्याकाळची वेळ चांगली राहील. कुटुंबातील सदस्यांशी चांगले वागा. ओळखीचे लोक भेटतील आणि खर्च कमी होतील. व्यवसायात प्रगती होईल. नोकरीत कोणतीही अडचण येणार नाही. तुमच्या प्रियकराकडून तुमचा अनादर होऊ शकतो. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना पैशाची आवक चांगली होईल. नशीब तुम्हाला साथ देईल आणि काम वेळेवर होईल. दुपारपासून कमाईत अडथळे येतील. तुम्ही स्वतःला कोणत्यातरी अज्ञात बंधनात सापडाल. संध्याकाळपासून वेळ तुमच्या अनुकूल राहील. तुम्हाला यश आणि लाभ मिळेल. व्यवसायात नुकसान टळेल. नोकरीत बदलाची योजना असेल. तुम्ही तुमच्या प्रियकराला भेटाल आणि तुमच्या जीवनसाथीसोबत सहजता येईल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशींच्या लोकांना कठीण काळात आशेचा किरण दिसेल. तुम्हाला नैराश्यातून आराम मिळेल आणि सुरुवातीला उत्पन्नाच्या बाबतीत अडचणी येऊ शकतात. दुपारपासून काहीतरी चांगले दिसू लागेल. समस्यांपासून आराम मिळेल. व्यवसायात दिलासा आणि नोकरीत सहकार्य मिळेल. बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडमधील अंतर संपेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळेल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचे उत्पन्न सामान्य राहील. भविष्याची चिंता असेल. निराशेच्या भावना वरचढ ठरतील. दिवसाच्या मध्यात आशा मजबूत असतील. सहकार्यही मिळेल. दिवसाच्या शेवटी पुन्हा समस्या निर्माण होऊ शकतात. वादांपासून दूर राहा आणि कोणाचीही समजूत काढण्याचा प्रयत्न करू नका. व्यवसायात अडचणी येतील. नोकरीत वेळ सामान्य राहील. पायात त्वचेशी संबंधित समस्या असू शकतात. साखरेची पातळी आणि रक्तदाब वाढू शकतो. जीवनात तणाव असू शकतो. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.